बाबू, तू आज खूपच मोठी कामगिरी केली आहेस. कोच्चीच्या एका मोठ्या आणि भयानक गँगला पकडण्यात तू मदत केली आहेस आणि याचं सगळं श्रेय तुलाच जातं. सर, याचं श्रेय मला नाही, या आपल्या टॉमीला जातं.
<laughs> असं काहीच नाहीये सर. मी फक्त तुम्हाला मार्ग दाखवला आणि जे खरे हिरो आहेत ते तर या गाडीमध्ये बसले आहेत सर. आता या सगळ्यांनी बाहेर.
हे सगळे प्राणी कुठून आले? माहित नाही सर.
<laughs> मी सांगतो सर, हे सगळे प्राणी जंगलातून आले आहेत.
अशा प्रकारे जंगलातले मित्र इथे येऊन हिरो बनले. खूपच छान. बाबू, हे जंगलातले प्राणी शहरात आले तर केस बदलते ना? आपल्यासाठी डोकेदुखी तर होणार नाही ना? सर, यांची सगळी जबाबदारी माझी. मी ह्यांना आत्ता याच क्षणी जंगलात सोडून येतो. हो, हे योग्य राहील. म्हणजे जंगलातून आलेले मित्र पुन्हा जंगलात जात आहेत. हं? चोर, लुटेरे आणि छळकपटापासून अजाण जंगलातून आलेल्या आमच्या प्राणी मित्रांना एक सॅल्यूट.
शहरे आहेत मनुष्याला राहण्यासाठी रे, हिरव्यागार जंगलामध्ये प्राण्यांची वस्ती रे. चोर शिपाई शहरात हातात हात मिळवती, जंगलात नाही चोरी कशाला पोलिसांची टोळी, आम्ही जंगलातले रे प्राणी. शहरे आहेत मनुष्याला राहण्यासाठी रे, हिरव्यागार जंगलामध्ये प्राण्यांची वस्ती रे.
अरे पळा! अरे बाप रे, हा रुद्रन आहे.
ओ, हा आहे का?
सर, अहो सर, पिस्तूल.
बापरे,
अजिबात हलू नका.
अरे अस्वला, बाहेर निघ. अरे त्याला बाहेर काढ.
मामा
अरे बाहेर येतोस का?
नको जाऊ, त्याच्याकडे बंदूक आहे.
मोठ्या मुश्किलीने मी चोरलेलं सोनं, माझे चोर साथीदार ज्यांना चोरी करायला मी शिकवलं, जंगलातून मी पकडून आणलेलं माकड, सगळं मी आज तुझ्याकडून परत घेणार आहे. तू जर मर्द असशील तर बाहेर निघ. निघ बाहेर, चल निघ.
ओ अस्वल दादा पण ना.
<laughs> सरजी, तुम्ही तर एकदम फॅन्सी ड्रेस मध्ये आलात. तुम्ही काय चंद्रावर चाललात का?
नाही, मी जंगलात जातोय.
अरे जा, जंगलात जा. माझं माकड आणि माझं सोनं परत करा आणि जिथे जायचं तिथे जा.
नाही तर
महायुद्ध.
ठीक आहे तर मग.
गोळी कुठे?
लढूया.
लढूया, हाताने लढूया. अरे दुखते रे, सोड माझा हात.
म्हणूनच मारतोय.
मी तुला 10,000 रुपये आणि 1 तोळा सोनं देतो. मंजूर? Deal or no deal?
No deal.
बापरे, अस्वल मामा.
मार, आणखी मार, मार.
चला निघूयात.
मज्जा झाली. रुद्रांची तर वाट लागली.
अस्वल पोलीस, पोलीस अस्वल.
<laughs> अस्वल पोलिसांना तर तो ओळखतो, पण खऱ्या अस्वलाला तो आज भेटला. आता त्याला कोणापासूनही धोका नाही. चला जाऊया, जंगल जवळच आहे.
<laughs>